छान छान गोष्टी. इसाप नीतीच्या कथा. एक डोळा असलेले हरीण. एका हरणाचा एक डोळा फुटला म्हणून ते नेहमी समुद्राच्या काठी चरत असे. समुद्राच्या बाजूने आपणास भीती नाही, तेव्हा फुटका डोळा समुद्राकडे व धडका जमिनीकडे केला म्हणजे जमिनीवरून येणाऱ्या शत्रूपासून आपला बचाव करता येईल असे त्याला वाटे. त्या हरणाची शिकार करण्यास एक शिकारी फार दिवस टपला होता, पण जमिनीच्या बाजूने त्याचा काही उपाय चालेना. मग तो होडीत बसून समुद्रातून हरणाजवळ आला व त्यावर गोळी झाडून त्याने त्याचा प्राण घेतला. प्राण जातेवेळी हरीण मनाशीच म्हणाले, अरे काय हे दुर्दैव! तुझी करणी विचित्र व अगम्य आहे. जिकडून मला धोका पोहोचण्याची शक्यता होती तिकडून तो न पोहोचता मला सुरक्षित वाटणाऱ्या बाजूनेच तो पोहोचला. खरंच हा दैवयोग विचित्र आहे. तात्पर्य, आपण ज्याला मोठे विश्वासू समजतो तेच प्रसंगी आपला नाश करण्यास प्रवृत्त होतात व जे आपल्याला अविश्वासू वाटतात तेच प्रसंगी आपल्या उपयोगी पडतात, असे कधी कधी घडते. धन्यवाद.